JayBhim बंधू आणि भगिनींनो, मी दिक्षा PRAKASH GAJBHARE, DIKSHAParivartan चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर यांच्या वतीने आयोजित भीमस्मृती ज्ञान चाचणी 2025 ही स्पर्धा दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी नांदेड शहर, ग्रामीण भाग आणि सर्व तालुक्यांतील विविध बुद्ध विहारांमध्ये यशस्वीपणे पार पडली. ही स्पर्धा भारतरत्न DrBabasahebAmbedkar यांच्या जीवनचरित्रावर आधारित होती. एकूण 3 गटांमध्ये 50 प्रश्नांची ही लेखी चाचणी घेण्यात आली. पहिला गट इयत्ता 5वी ते 8वी, दुसरा गट इयत्ता 9वी ते 12वी आणि तिसरा गट सर्व नागरिक. या उपक्रमात नांदेड जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी सहभाग नोंदवून बाबासाहेबांच्या विचारांची उजळणी केली. प्रत्येक गटातून प्रथम ते चतुर्थ क्रमांकासाठी अनुक्रमे 1000 रुपये, 700 रुपये, 500 रुपये आणि 250 रुपयांची पारितोषिके 27 एप्रिल 2025 रोजी देण्यात येणार आहे. ही ज्ञानचाचणी केवळ एक स्पर्धा नव्हती, तर बाबासाहेबांच्या विचारांची मशाल नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न होता. या यशस्वी उपक्रमासाठी संपूर्ण जिल्हाभरातील केंद्र संयोजक तळणीचे संभाजीराव सोनकांबळे, निळाचे कैलास पोहरे, सुगावचे राहुल गायकवाड, वाडीचे नागराज कांबळे, तथागत नगरचे भीमराव वनंजे, एकदराचे निलेश गोधने, प्रकाशनगरचे ईश्वरराव जोंधळे, जेतवन नगरचे सुकेशनी चिकाटे, सांगवीचे बळीराम कसबे, समतानगरचे कुसुमताई गवारे, स्वप्नजा गार्डनचे चंद्रकांत घोडगे, श्रद्धा कॉलनीचे शंकरराव गोडबोले, अंबानगरचे प्रेमलाताई थोरात, सहयोगनगरचे कोकरे रमेश, राहुल कॉलनीचे मुक्ताताई वैद्य, कर्मवीर नगरचे बबन घोडगे, वैभवनगरचे अंबादास कांबळे, पौर्णिमा नगरचे BA Waghmare, भोकरचे सुरेश जोंधळे, हदगावचे भीमराव कांबळे, हिमायतनगरचे प्रताप लोकडे, धर्माबादचे सदानंद देवाके, उमरीचे बालाजी वाघमारे, वसमनचे बालाजी मोरे, किनवटचे डॉक्टर महेंद्र नरवाडे. याशिवाय प्रज्ञा करुणा विहार देगावचा नांदेड येथील आयुष्यमान सुभाष लोखंडे हे या संपूर्ण उपक्रमाचे विशेष समन्वयक म्हणून काम पाहणार आहेत. कार्यकर्ते, शिक्षक, पालक आणि स्पर्धक यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आयोजकांनी आभार मानले आहेत.
हा उपक्रम केवळ DrBabasahebAmbedkar यांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठीच नव्हे, तर सामाजिक जाणीव आणि बौद्ध संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे. भीमस्मृती ज्ञान चाचणी 2025 मधून मिळालेली प्रेरणा नव्या पिढीला एक वैचारिक शिदोरी देईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतो. JayBhim.
सर्वांना सर्वप्रथम JayBhim, नमो बुद्धाय, जय संविधान. मित्रो, आपण या ठिकाणी प्रज्ञा करुणा विहार या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जो उपक्रम राबवलेला आहे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर यांच्या वतीने DrBabasahebAmbedkar आणि बौद्ध धर्माबद्दल आणि भारतीय संविधानाबद्दल प्रश्नमंजुषाचा या ठिकाणी कार्यक्रम एक प्रकारे म्हणजे परीक्षाच राबवली. तर या ठिकाणी आपण बघत आहोत लहान विद्यार्थी विद्यार्थिनी उपासिका बौद्ध उपासक आहेत आणि खरं तर म्हणजे भावी पिढीसाठी आणि येणारी जी पिढी आहे त्यांच्यासाठी हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून धम्माचा प्रचार प्रसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार या ठिकाणी होत आहे. सातत्याने विहारावर आपल्या प्रज्ञा करुणा विहारावर सुभाजी लोखंडे हे परिसरातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि आतापर्यंत हा उपक्रम याच्या अगोदरही राबवलेला आहे, पण हा उपक्रम माझ्या मते खूप चांगला आणि समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा उपक्रम आहे. जी ही परीक्षा आहे, मुळात ही परीक्षा म्हणजे याच्यात पास होण्याचं आणि उत्तीर्ण होण्याचंच काही महत्त्व नसून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी माहिती नाही ती माहिती याद्वारे मिळणार आहे आणि मिळवलेली आहे विद्यार्थ्यांनी. या ठिकाणी परीक्षा झालेली आहे, आपण पाहत आहोत. हा उपक्रम खूपच चांगला आहे आणि आज आपण पाहत आहोत की समाजातील जे तरुण आणि मुलं हे व्यसनाधीन होत आहेत, पण भावी पिढीतील आपल्याला जो भावी पिढीसाठी हा उपक्रम आपल्याला जो राबवायचा आहे, खरंच हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा. आणि बाबासाहेब सातत्याने म्हणत होते की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे राहिलेले कार्य पूर्ण करा. तर खरंच मित्र होय, बाबासाहेबांचे राहिलेले कार्य आपण या ठिकाणी पुढे नेत आहोत. आणि समस्त म्हणजे आज जे इथं बरेचसे विद्यार्थी होते, जवळपास 40 विद्यार्थी होते, पण येणाऱ्या काळामध्ये मी अशी इथं शाश्वती देतो की येणाऱ्या काळामध्ये प्रज्ञा करुणा विहारावर बसायला जागा पुरणार नाही इतके विद्यार्थी याच्यामध्ये सहभाग घेतील. आणि मी सर्वांना जे परीक्षामध्ये बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, बौद्ध उपासक उपासिका यांचं खरंच कौतुक करतो की या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी त्यांनी सहभाग न घेता एक चांगला उपक्रम आणि बाबासाहेबांच्या विचाराची माहिती आणि बौद्ध धर्माविषयी माहिती आणि भारतीय संविधानाविषयी माहिती व्हावी म्हणून त्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. त्या ठिकाणी मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. JayBhim, जय संविधान.
JayBhim मित्रांनो, आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी प्रज्ञा करुणा विहार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने भीमस्मृती ज्ञान चाचणी आयोजित करण्यात आली होती आणि ही ज्ञान चाचणी आज रोजी संपन्न झाली आहे. या ठिकाणी अनेक लहान बालक बालिका, बौद्ध उपासक उपासिका यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या भीमस्मृती ज्ञान चाचणीचा फक्त एकच उद्देश होता की बालकांना वाचण्याची गोडी निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये त्यांच्या विचारांमध्ये भर व्हावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म, बुद्ध समाज आणि संविधानाविषयी सखोल ज्ञान प्राप्त व्हावे या उद्देशाने ही भीमस्मृती ज्ञान चाचणी आयोजित करण्यात आली होती. आणि दरवर्षी ही ज्ञानचाचणी घेण्यात येते आणि याही वर्षी घेण्यात आलेली आहे आणि इथून पुढे अशीच ज्ञानचाचणी घेण्यात येणार आहे. यामध्ये सर्व उपासक उपासिका, बौद्ध बालक बालिका यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. ही ज्ञानचाचणी या ठिकाणी समाप्त झालेली आहे.
JayBhim सर्वांना. माझे नाव अजिंक्य विजय गोडबोले आहे. मी 6व्या वर्गात शिकत आहे. आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर इथे यातर्फे आज 6 एप्रिल 2025 रोजी भीमस्मृती ज्ञान चाचणी 2025 हे ठेवलेली आहे. या परीक्षेमध्ये या परीक्षेमध्ये आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाविषयी सखोल असे ज्ञान होते आणि हे जे प्रश्न होते ते खूप असे त्यांच्या विषयाचं ज्ञान होतं आणि ते आम्हाला सोडवता पण आले. धन्यवाद.
सर्वांना JayBhim. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने भीमस्मृती ज्ञान चाचणी 2025 ही परीक्षा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तसेच ही 3 गटामध्ये आयोजित केलेली आहे. 5वी ते 8वी, 8वी ते 10वी, 12वीच्या वरील या अशा विद्यार्थ्याची म्हणजे प्रत्येक वर्षी या विहारावर परीक्षा आयोजित केल्या जाते आणि ह्या परीक्षेच्या माध्यमातून जे विद्यार्थी या ठिकाणी येतात ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी घडत असतात आणि या विद्यार्थ्यांना आपल्या धम्माविषयी आणि या संविधानाविषयी आणि संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी या विद्यार्थ्यांना समजत आहे. आणि तसेच मी या ठिकाणी म्हणजे आपल्या आयोजकाचे सुभाष लोखंडे यांचंसुद्धा मी मन भरून असं कौतुक करतो, कारण की हे या ठिकाणी म्हणजे असा माहोल तयार करत आहेत की या ठिकाणी म्हणजे प्रत्येक विद्यार्थी हा घडत आहे आणि या विद्यार्थ्यामध्ये मला असं दिसून येते की हे पुढचे हे भविष्य आहे. तसे आज माझा मुलगा या ठिकाणी आला, तसंच प्रकाश गजभारेच्या मुलीसुद्धा म्हणजे या ठिकाणी म्हणजे भरपूर अशा चांगलं ज्ञान घेऊन या ठिकाणी म्हणजे भाषणाचे कौशल्य दाखवत आहेत. तसेच या ठिकाणी प्रत्येक देवाचाळीचे विद्यार्थ्यामध्ये ते कौशल्य दिसून येत आहे. तर जेवढं सुभाष लोखंडे साहेब यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. एवढंच या ठिकाणी माझे दोन शब्द बोलतो. सर्वांना JayBhim.
सर्वांना JayBhim. आज प्रज्ञापूर्णा विहार देगावचाळ नांदेड येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा उत्तरच्या वतीने भीम ज्ञान चाचणी 2025 आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थी मित्र तीन गटामध्ये या परीक्षा घेण्यात आली. 5वी ते 8वी, 9वी ते 12वी आणि सर्वसाधारण असे तीन गटामध्ये सर्व गटामध्ये उत्तुम खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. भीम ज्ञान चाचणी यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधान आणि बौद्धाविषयी माहिती आहे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडणारी ही परीक्षा दरवर्षी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आयोजित करत आहे. आपणही नेहमीच प्रज्ञापूर्णा विहाराच्या माध्यमातून आपण या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवित आहोत. आज जे विद्यार्थी तकरीबन 60 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदविला, मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं दरवर्षी अशीच परीक्षा भीम ज्ञान चाचणी घेण्यात यावी. या ठिकाणी मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. JayBhim, जय भारत.